नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सर्पदंशाने विद्यार्थ्याचा मृत्यू पवनी तालुक्यातील उमरी येथील घटना. गावालगत असलेल्या तलावात खेळत असताना पाचव्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा सर्पदंशाने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी दुपारच्या दरम्यान घडली आहे. अंकित सोमेश्वर दिघोरे वय अकरा वर्ष असे मृत पावलेल्या विद्यार्थ्याचे नाव असून तो पवनी तालुक्यातील उमरी येथील रहिवासी आहे. अंकितचे वडील एका प्रकरणात आरोपी असल्याने ते कारागृहात सजा भोगत आहेत, तर आई पाच वर्षापूर्वीच अंकितला एकटाच सोडून गेली. तो आपल्या आजी आजोबासोबत वास्तव्यास होता. आई वडिलांपासून दूर असलेला अंकित रविवारी सुट्टीचा दिवस असल्याने तो गावालगत असलेल्या तलावात खेळण्यासाठी गेला असता विषारी सापाने दंश केला. सदर घटनेची माहिती गावात कळताच अंकितवर प्रथम गावठी उपचार करण्यात आला. मात्र प्रकृती अधिकच बिघडत असल्याचे बघून त्यास दवाखान्यात नेत असतानाच वाटेत मृत्यू झाला आहे. अंकित हा येथील जिल्हा परिषद शाळेच्या पाचव्या वर्गात शिकणारा मुलगा होता. प्रथम आईवडिलांनी दुरावल्यानंतर आता नियतीने झडप घालून त्यात मृत्यू झाल्याने गावात हळहळ व्यक्त केला जात आहे.